शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष rahul narwekar दहा जानेवारीला निकाल देणार आहेत. त्यामुळे आता कुणाचे आमदार अपात्र होणार हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष नार्वेकरांच्या सुनावणीकडे लागलंय. तरी शिंदे आणि ठाकरे गटातील आमदारांची सुद्धा धाकधूक वाढली आहे. अशातच आमदार अपात्रतेचा निकाल लागण्याच्या दोन दिवस आधीच नार्वेकरांनी वर्षा निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये जवळपास दीड तास चर्चा झाल्याचं कळतंय. त्यामुळे आमदार अपात्रतेसंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात आहे. अशातच शिंदे नार्वेकरांच्या भेटीवर विरोधक आक्रमक झालेत. ठाकरे गटानं तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयाचं दार ठोठावलंय आणि आज पत्रकार परिषदेतूनही ठाकरेंनी शिंदे नार्वेकरांची भेट म्हणजे न्यायाधीश आणि आरोपींची मिलीभगत तर नाही ना, असा खोचक टोला लगावलाय.
की ज्या पद्धतीने या सगळ्या केसची हाताळणी चालू आहे याच्यामध्ये आता लोकशाहीचा खून होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला आम्ही विनंती तर केलेलीच आहे, त्यांच्या समोर हे यांच्या ज्या काही भेटीगाठी आणि उघड उघड होत आहेत, आरोपीला भेटतायत उघड उघड, न्यायमूर्ती आरोपीला भेटतायत, ते उघड उघड भेटतायत, तर जो न्यायमूर्ती आरोपीला भेटू शकतो ते उद्या त्यांच्याकडनं काय निकाल लागेल याची कल्पना जनतेला आली असेल. आम्ही शेवटी जनतेच्या न्यायालयात लढणारी लोक आहोत. सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा आमची हीच विनंती आहे की हे सगळं डोळ्यादेखत घडतंय.
तर तिकडे राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी सुद्धा शिंदे नार्वेकर भेटीवर बोलताना प्रतिमा जपली पाहिजे असा सल्ला दिलाय.
गोष्ट आहे, ज्यांच्या पुढे केस आहे आणि ज्यांची केस आहे ते त्याच्यात ज्यांची केस आहे त्यांनी ती केस मांडणं त्याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्यांच्यासमोर मांडली जाते आणि ज्यांचा निर्णय अभिप्रेत आहे तेच घ्यायचं, ज्यांची केस आहे त्यांच्याकडे जात असतील तर संशयाला चिंता वाटावी अशी जागा याचं निर्माण होते. ते केलं नसतं तर या पदाची प्रतिष्ठा आणखीन चांगली राहिली असती.
त्यामुळे आता शिंदेंसोबतच्या भेटीनंतर नार्वेकर सुद्धा वादात आलेत. ठाकरेंनी धारेवर धरलंय तर पवारांनीही त्यांचा चांगलाच समाचार घेतलाय. त्यामुळे आता नार्वेकरांवर जे आरोप केले जात आहेत ते आता खरे ठरतायत की नार्वेकर आपल्या निर्णयानं सगळ्यांना धक्का देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी यातली एक विशेष गोष्ट म्हणजे नार्वेकरांच्या निकालानंतर ठाकरे किंवा शिंदे या दोन्हीपैकी एक गट हा सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू नये. त्यामुळे आता नेमक्या काय घडामोडी घडतात आणि उद्या नार्वेकर काय निकाल देतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपली याविषयीची मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.